आष्टी मतदारसंघात चक्रीवादळाचा कहर, नुकसान भरपाईची नागरिकांनी मागणी केली आहे. आष्टी तालुक्यामध्ये नुकत्याच झालेल्या चक्रीवादळ आणि मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर हानी झाली आहे. हे नैसर्गिक आपत्तीमुळे तालुक्यातील अनेक भागामध्ये जनजीवन विस्कळीत झाले असून नागरिकांवर संकट कोसळले आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांचे पत्रे उडाले, काही घरांचे संपूर्ण छप्परच उडून गेले. काही घरामध्ये असलेल्या संसारोपयोगी वस्तूही नष्ट झाल्या आहेत. घरामध्ये पाणी घुसले आहे. अन्नधान्य, इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच इतर महत्त्वाच्या गोष्टीवर पाणीच पाणी झाले आहे. वादळामुळे अनेक ठिकाणी विजांचे खांब कोसळले, झाडे कोसळली, विद्युत तारा तुटल्या आणि परिणामी वीज पुरवठा खंडित झाला आणि गावामध्ये अजूनही अंधार आहे. शिवाय पावसामुळे शेतीचेही मोठे नुकसान झाले आहे. उभ्या पिकावर वाऱ्याचा तडाखा बसल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. काही ठिकाणी शेतामध्ये पाणी साचून जमीन नापिकी झाल्या आहेत. तसेच घरांचे देखील मोठे नुकसान झाले आहेत. तरी तात्काळ नुकसानग्रस्त भागात पंचनामे करून तात्काळ नुकसानग्रस्त नागरिकांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी आष्टी मतदारसंघातील नागरिकांनी केली आहे.
भयंकर वादळ झालं, त्याच्यामुळे पोरं बाजाखाली बसली, त्यामुळे वाचले. नाही पलीकडचा दगड इकडं येऊन पडला चेंडूसारखा, तीस किलोचा दगड आहे. नाही, कधीच नाही.
कामगार एकदम गरीब शेतकरी आहेत आम्ही. आम्हाला मुलीच्या पाच मुली, एक मुलगा आहे आमचा, ते पण लोकांच्या गाडीवर आहे ड्रायव्हर. एकदम नाजूक परिस्थिती. आमचं अख्खं धान्य बिन्य असं काहीच खायाजोगं नाही राहिलं रात्रीच्या धरून. हे ते काय टोपल्या त्याच्यात असे माती बीती पडली. आम्ही अक्षरशः उपाशी येतो. आम्हीच कसं बसं बाहेर निघलो ते चक्रीवादळ सुटल्याच्या मुरं याने आम्हाला शासनाने आमची हा असन तेवढी ज- काळजी घ्यावा. आमचे पत्रे नाही राहिले, धान्य नाही राहिले, सर्व वस्तू फुटल्या तुटल्या घरातल्या. एकदम आम्ही नाजूक परिस्थितीतले माणसं आहे. गॅस बीस त्याचं सर्व वाटोळं बसलं, दगड बिगडं पडून शिनी.
आता तुम्ही करतात पाऊस
त्याचं काल आम्ही दुपारी जेवलेले, त्याच्यानंतर कुठं मामा जेव्हा म्हणले तरी आम्ही कुणाची इथं घास सुद्धा नाही खाल्ल्या. हाय असे अक्षरशः उपाशी झोपले.
काय?
आमची मागणी आम्हाला फक्त गरीबाला शेतकऱ्याला ऊसतोड कामगार आहेत, आम्हाला मदत होता होईन एवढी शासनाने करावा.
यांना शासनाकडून मदत भेटावी एवढीच अपेक्षा आहे.
काय काय नुकसान झाले अजून गावामध्ये?
नुकसान आमची चुली फुटली.
गावामध्ये पाच सहा जणांचे घरे पडले, दोघ जणांना पाच सहा टाके पडले तर आणि पत्रे बऱ्याच जणांचे उद्ध्वस्त झाले आहेत. फळ फळ झाडं फळ झाडं एक भरपूर प्रमाणात अ, नष्ट झाले आहेत.
झाड वगैरे
आंब्याचे झाड आहेत, डाळिंबाचे झाड आहेत, पूर्ण नष्ट झाले आहेत.
अजून?
मी एक वर्षापूर्वी ही झाड पडल पडायसारखी अवस्था आहे म्हणून ग्रामपंचायतला, एम ई सी बीला तसेच अं, सामाजिक कार्यकर्त्यांना यांना त्यांना मी सांगून दमून गेलो, ते झाड काढलं नाही. आज आमचं दुकान दुकानावर झाड पडल्यामुळं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. याची भरपाई एम ई सी बी किंवा ग्रामपंचायत देणार आहे का आम्हाला? हा, तिकडे लक्ष दिलेलं नाही. तरी बी आमची विनंती हात जोडून की बाबा ही डीपी आणि ही झाड काढावं, ही धोक्यादायक परिस्थिती आहे.
अशा प्रकारे चक्रीवादळाने मोठ्या प्रमाणात आष्टी मतदारसंघामध्ये नुकसान झाले आहे. तरी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या ठिकाणच्या नागरिकांनी केली आहे. या संदर्भात आम्ही आष्टी प्रशासनाशी संपर्क केला असता यांचे सर्वांचे पंचनामे सुरू असून लवकरच त्यांना शासकीय मदत मिळेल असे देखील आश्वासन बोलताना सांगितले.